हॅलो मंडळी, मी कोमल पाटील आणि आपण योगा, जिम, फिटनेस या रिलेटेड एक नवीन व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत. तर मैत्रिणींनो, सुंदर दिसायला कुणाला नाही आवडत आणि त्यासाठी आपण बरीच मेहनत सुद्धा घेत असतो. डाएट फॉलो करतो, हेल्दी गोष्टी कंझ्युम करायला सुरुवात करतो, सुंदर दिसण्यासाठी वेगवेगळे ब्युटी प्रोडक्ट सुद्धा ट्राय करतो. कारण चेहरा कायम आपलं आरोग्य चांगलं आहे की नाही हे सांगत असतो. आपली स्किन बाहेरून नाही तर आतून हेल्दी असणं सुद्धा गरजेचं आहे. तर आज मी तुम्हाला सुंदर हेल्दी ग्लोईंग स्किनसाठी काही facial exercise दाखवणार आहे. So let's start. सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजे Ballon pose. यात तुम्हाला सगळ्यात पहिला ब्रीथ करायचंय. इनहेल एक्सेल करत पूर्णपणे हवा तोंडात भरायची आहे. आपण बलून फुगवतो ना, अगदी तसं. तोंडात इतकी हवा भरा की तुमच्या गालांवर ताण यायला हवा. दहा सेकंड होल्ड करून रिपिटेटिव्ह तीन वेळा तुम्हाला हे रोज करायचंय. यामुळे काय होतं तर गालाची त्वचा टायटन होते आणि चेहऱ्याला एक नॅचरल पद्धतीचा ग्लो येतो. दुसरं म्हणजे बलून पोजचे आणखी दोन प्रकार आहेत, ते म्हणजे Side Balloon आणि अप्पर लिप आणि लोअर लिप बलून. आता आपण जे केलं सेम तेच करायचंय, फक्त गालातील हवा एका साईडने दुसऱ्या साईडला शिफ्ट करायची आहे आणि हळूहळू तुमच्या तोंडातून हवा सोडायची. ही एक्सरसाइज इतकी सोपी आहे की ती तुम्ही केव्हाही आणि कुठेही इझिली करू शकता. फक्त लक्षात ठेवा, तीन तीन वेळा ही झाली पाहिजे आणि आपला होल्ड हा दहा सेकंड तरी असायला हवा. तर सेम आता आपण करूयात अप्पर लिप आणि लोअर लिप. आपल्या अप्पर लिप्स आणि लोअर लिप्समध्ये हवा शिफ्ट करत राहायची आहे. नेक्स्ट म्हणजे फिश फेस पोज. तुम्हाला पाऊट करायचा आहे आणि दहा सेकंड होल्ड करून ठेवायचं आहे. त्यानंतर रिलॅक्स व्हा आणि पुन्हा रिपिटेटिव्ह पाच वेळा करा. तुम्ही फिश फेस मुवमेंट केली तर तुम्हाला लगेचच तुमच्या फेसवरचे फॅट्स हे कमी झालेले जाणवतील. ही एक्सरसाइज गालांचे मसल्स टोन करण्यासाठी आणि नॅचरल ग्लो वाढवण्यासाठी खूप युजफुल ठरते आणि तुमची जॉ लाईन चांगली करायला सुद्धा खूप मदत करते. तुम्ही पहिल्यांदाच जर करत असाल तर आरशासमोर करा, त्यामुळे तुम्हाला एक्झॅक्ट पोश्चर कसं ठेवायचं याचा अंदाज येईल. तर पुढचा प्रकार आहे O breathing pattern. Neck up करून तुम्हाला एक मोठा ओ करायचा आहे. सेम तुम्हाला नेक रोटेशन करून सुद्धा करायचं आहे. ओ ब्रीदिंग हा एक प्रकारचा माइंडफुल ब्रीदिंग आहे, ज्यामुळे एन्झायटी, घाई गडबड, स्ट्रेस अशा स्थितीत आपलं मन शांत होतं आणि रिलॅक्सेशन मोडमध्ये आपण जातो. ओ आकारामुळे आपले ओठ, गाल आणि जबड्याचे मसल्स हे ऍक्टिव्हेट होतात आणि आपला संपूर्ण चेहऱ्याचे मसल्स सुद्धा स्ट्रेस होतात. तर मग मंडळी, तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये फक्त दहा मिनिटं या छोट्याशा फेस एक्सरसाइजसाठी काढा आणि तुमचा चेहरा हेल्दी आणि ग्लोईंग बनवा. रोज जर तुम्ही या facial exercise केल्या तर तुमची त्वचा ही ग्लो झालेली तुम्हाला दिसेल, फेसचा शेप सुद्धा अगदी सुंदर होईल. तर अशाच नवनवीन इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला लगेचच फॉलो आणि सबस्क्राईब करा.